सध्या लग्नसराई सुरू आहे. लग्नसराई म्हटलं की दागिने खरेदी आलीच आणि खास लग्नसराई निमित्त दागिने खरेदी करण्यासाठी एक वेळ कराडच्या गांधी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या आणि खरेदी करा तुमच्या आवडीचे मनमोहक दागिने. लग्नामध्ये खास नवरीसाठी लागणारे सोने चांदीचे दागिने मिळण्याचे कराडमधील विश्वसनीय ठिकाण म्हणजेच गांधी ज्वेलर्स. कराडमधील गांधी ज्वेलर्समध्ये खास लग्नसराईचं औचित्य साधून विवाह फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. गांधी ज्वेलर्समध्ये नवरीसाठी लागणारे मंगळसूत्र, कंटन, बांगड्या, पाटल्या, नथ, राणीहार यासह विविध प्रकारचे व नाविन्यपूर्ण डिझाईन्समधील दागिने उपलब्ध आहेत. तसेच पंच्याहत्तर हजार रुपयांच्या खरेदीवर पैठणी फ्री व मजुरीवर बावीस टक्के सूट देखील मिळणार आहे. तेव्हा या लग्नसराईत सोन्या चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी गांधी ज्वेलर्सला अवश्य भेट द्या.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.